नमस्कार, Cook with Ashwineeमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला एक अशी रेसिपी दाखवणार आहे ज्यात आपल्याला गॅसचाही वापर नाही करायचा आहे, नाही पाण्याचा वापर करायचा आहे, नाही साखरेचा किंवा दुधाचा वापर करायचा आहे. अगदी इन्स्टंट होणारे, अगदी पाच ते सहा मिनिटात होणारे मलाई पेढे मी आज तुम्हाला दाखवणार आहेत आणि हे शुगर फ्रीही आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पन्नास ग्रॅमपेक्षा थोडं जास्त आपल्याला पनीर घ्यायचं आहे. मलाई पनीरचाच इथे आपल्याला वापर करायचा आहे आणि त्यात आपल्याला दोन चम्मच ड्रायफ्रुट्स पावडर ॲड करायची आहे. इथे तुम्ही चॉप करून ड्रायफ्रुट्सही ॲड करू शकता. आणि त्याचप्रमाणे सहा ते सात चम्मच आपल्याला मिल्क पावडर ॲड करायची आहे आणि चवीला आपल्याला ह्यात थोडीशी वेलची पूड ॲड करायची आहे. आता ह्याचा जसं आपण रसगुल्ल्यासाठी पीठ मळून घेतो त्याच पद्धतीने हातानेच आपल्याला हे पीठ मस्त असं मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळून झालं की लगेचच त्याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून पेढ्यांचा त्याला आकार द्यायचा आहे. अशाच पद्धतीने सगळे गोळे आपल्याला तयार करून त्याचे पेढे वळून घ्यायचे आहेत. अगदी बनवायला इझी, खायला तेवढेच टेस्टी आणि शुगर फ्री असले की ते सगळेच खातील आणि जवळपास दोन ते तीन दिवस आपण ते फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. असे पेढे वळून झाले की लगेचच त्याला आपल्याला दुधामध्ये डीप करायचं आहे किंवा दुधाचा हात त्याला आपल्याला हात लावायचा आहे आणि वरून केसरने त्याला डेकोरेट करायचं आहे. वाटल्यास थोडा येलो कलर आपण त्याला वरतून लावू शकतो जेणेकरून ते दिसायलाही अट्रॅक्टिव्ह दिसतील. अशाच पद्धतीने ही मस्त पेढ्यांची रेसिपी आज आपली झालेली आहे. हे पेढे तुम्हाला नक्कीच आवडतील आणि ते तुम्ही ह्या सीझनमध्ये तुमच्या घरी नक्कीच ट्राय कराल. अशाच नवनवीन क्विक रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा.